Hello everyone, my name is Ashu and welcome back to another interesting video. तर लेडीज, तुमचं पण कायम कन्फ्युजन होतं की कुठल्या साडीवरती कुठली नेक डिझाईन छान दिसेल आणि कुठल्या नेक डिझाईनला काय नाव आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपली डिझाईन आहे boat neck blouse design. जर तुम्हाला मिनिमल आणि ग्रेसफुल लुक हवा असेल तर बोटनेक blouse हा बेस्ट पर्याय आहे. बोटनेक डिझाईनमध्ये मान खूप सुंदर दिसते आणि सिल्क, कॉटन तसेच नेट साडीवर ही डिझाईन खूप छान दिसते, तर नक्की ट्राय करा. आपली दुसरी डिझाईन आहे jewel neck blouse design. Simple, rich आणि क्लासिक लुक हवा असेल तर ज्वेल नेक डिझाईन हे नक्की ट्राय करा. हे डिझाईन सिल्क साडी, बनारसी आणि हेवी फॅब्रिकवर खूप सुंदर दिसते. ज्वेल नेकवरती जरी वर्क, स्टोन वर्क किंवा आरी एम्ब्रॉयडरी पण खूप शोभून दिसते. ब्रायडल लुकसाठी ज्वेल नेक blouse एक परफेक्ट चॉईस आहे. आपली तिसरी डिझाईन आहे square neck blouse design. Square नेकमुळे गळ्याचा भाग नीट आणि शार्प लुकमध्ये दिसतो. हे डिझाईन कॉटन, सिल्क तसेच प्रिंटेड साडीवर पण खूप छान दिसतं. स्क्वेअर नेकवर आरी वर्क, मिरर वर्क किंवा मिनिमल एम्ब्रॉयडरी पण छान दिसते. डेली वेअरसाठी, पार्टी वेअरपर्यंत ही डिझाईन सगळीकडे परफेक्ट आहे, तर नक्की ट्राय करा. आपली नेक्स्ट डिझाईन आहे scoop neck blouse design. Scoop नेकचा round curve look ब्लाऊजला soft आणि एलिगंट फील देतो. हे डिझाईन कॉटन आणि लाईट फॅब्रिक साड्यांवर खूपच सुंदर दिसतं. स्कूप नेकवर मिनिमल एम्ब्रॉयडरी, प्लेन बॉर्डर पण खूप शोभून दिसते. या डिझाईनमुळे गळा लांब आणि नीट दिसायला मदत होते. सिम्पल लुक आवडणाऱ्यांसाठी scoop neck blouse परफेक्ट आहे. क्लासिक आणि ट्रेंडी लुकसाठी तर नक्की ट्राय करा. तर आपली नेक्स्ट डिझाईन आहे V neck blouse design. ही डिझाईन तर माझी फेवरेट आहे. यामुळे डिझाईन गळ्याला लांब आणि स्लिम लुक देतो. हे डिझाईन सिल्क, कॉटन तसेच पार्टीवेअर फॅब्रिकसाठी परफेक्ट आहे. व्ही नेकवर हलक्या एम्ब्रॉयडरी किंवा स्टोन ब्लाऊजला खास लुक देते. लग्न समारंभ, फंक्शन किंवा पार्टीसाठी व्ही नेक blouse एकदम आकर्षक दिसतो. सिम्पल पण रॉयल लुक हवा असेल तर व्ही नेक blouse उत्तम आहे. आपली नेक्स्ट डिझाईन आहे high neck blouse design. High neck design गळ्याला पूर्ण कव्हर करून क्लासी लुक देते. हे design party wear, function, bridal लुकसाठी सुद्धा परफेक्ट आहे. हाय नेकवर लेस वर्क, जरी किंवा स्टोन वर्क आकर्षक दिसतं. ही blouse design सिम्पल पण रॉयल लुक देते. हाय नेक ब्लाऊजवर फ्लावर एम्ब्रॉयडरी किंवा जॉर्जेट वर्क खूप शोभून दिसतं. डिझाईन मस्त हेड टर्निंग लुक देते. खास फंक्शनसाठी बेस्ट आहे. ट्रेंडी, क्लासी आणि स्टायलिश लुक्स हवा आहे तर नेक blouse नक्की ट्राय करा आणि आपल्या फ्रेंड्सला पण सजेस्ट करा. तर आपले डिझाईन नेक्स्ट डिझाईन आहे halter neck blouse design. ही डिझाईन तर पार्टीवेअर, फंक्शन किंवा फेस्टिव्ह लुकसाठी तर परफेक्ट आहे. मिनिमल एम्ब्रॉयडरी, स्टोन वर्क खूप छान दिसतं. फॅशन लवर्समध्ये तर हा blouse पॅटर्न खूप पॉप्युलर आहे. हॉल्टर नेकसह साडी किंवा लेहंगा दोन्हींवरही ग्लॅमरसह लुक देतो. हे डिझाईन स्लीवलेस असल्यामुळे कम्फर्ट आणि स्टायलिश दोन्ही पण आहे. हॉल्टर नेक blouse पार्टी फंक्शनसाठी अटेन्शन ग्रॅबिंग आहे आणि एकदम रिच लुक देतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तर आपली नेक्स्ट डिझाईन आहे ऑफ शोल्डर blouse design. यंगस्टरमध्ये तर ही डिझाईन खूपच स्टायलिश आणि खूपच फेमस आहे. ऑफ शोल्डर डिझाईन गळा आणि खांद्याला खूप खुला दाखवतं आणि ग्लॅमर लुकसाठी परफेक्ट आहे. हे पण पार्टीवेअर, फंक्शन आणि ब्रायडल लुकसाठीच एकदम उत्तम आहे. लेहंग्यावरती पण आपण याला ट्राय करू शकतो आणि हा blouse सगळ्यांचा अटेन्शन ग्रॅब करतो. सिम्पल वर्कसही ऑफ शोल्डर blouse खूप एलिगंट दिसतो. ट्रेंडी, ग्लॅमर, स्टायलिश लुकसाठी ऑफ शोल्डर blouse नक्की ट्राय करा. फॅशन लवरसाठी तर ही डिझाईन मस्ट ट्राय आहे. तर आपली नेक्स्ट डिझाईन आहे क्वीन ॲना blouse design, जी की सगळ्यात मोस्ट पॉप्युलर आणि मोस्ट लविंग डिझाईन आहे. ही blouse design साडी, लेहंगा किंवा स्कर्टसह क्वीन blouse खूप आकर्षक दिसतो. स्टायलिश आणि फेमिनिन लुकसाठी हा blouse design बेस्ट आहे. क्लासिक डिझाईनमुळे हा blouse सध्या ट्रेंडमध्ये आहे. अटेन्शन ग्रॅबिंग लुकसाठी क्वीन ॲना blouse परफेक्ट आहे. ट्रेंडी, क्लासी, एलिगंट लुकसाठी क्वीन ॲना blouse नक्की ट्राय करा आणि तुमच्या बेस्ट फ्रेंडला हा नक्की सजेस्ट करा. तर आपले नेक्स्ट डिझाईन आहे इल्युजन नेक blouse, जी की सध्या लेहंगावरती किंवा हेवी साडीवरती खूपच फेमस आहे की यामुळे गळा हलकासा पारदर्शक दिसतो. स्टायलिश आणि क्लासी लुकसाठी तर एकदम परफेक्ट आहे. हे डिझाईन तर पार्टी, फंक्शन आणि ब्रायडल लुकसाठी खूप फेमस आहे. इल्युजन नेकलाईनवर लेस वर्क, मिरर वर्क किंवा स्टोन एम्ब्रॉयडरी खूप छान दिसते. ब्लाऊजचे स्टायलिश स्लीव्ज आणि नेक डिझाईन एकदम अटेन्शन ग्रॅबिंग आहे. साडी, लहंगा, गाऊनसह इल्युजन नेकलाईन blouse खूप छान स्टायलिश दिसते. हलके वर्कसह हे blouse design रोजच्या पार्टी लुकसाठी परफेक्ट आहे. आपली नेक्स्ट डिझाईन आहे sweetheart neck blouse design. जर फिट आणि नेकलाईन परफेक्ट असेल तर संपूर्ण लुक आउटस्टँडिंग दिसतो. ट्रेंडी आणि एलिगंट लुकसाठी स्वीट हार्ट blouse खूप खूप म्हणजे खूप लोकप्रिय आहे. ब्रायडल लुक किंवा पार्टी लुकसाठी sweetheart neck blouse perfect आहे. ट्रेंडी, फेमिनिन आणि क्लासी लुकसाठी स्वीट हार्ट blouse नक्की ट्राय करा. सध्या खूप साऱ्या रील्सवरती, यूट्यूबला शॉर्ट्सवरती आपल्याला हा ट्रेंडी blouse घातलेला बघतो आपण, तर आपण पण नक्की ट्राय करायला हवा. यामध्ये आपण स्लीव्ज पण ॲड करू शकतो, कुणाला स्लीवलेस आवडत नसेल तर. तर आपली नेक्स्ट डिझाईन आहे keyhole neck blouse design. प्रकारची blouse आपण लेहंग्यावरती पण ट्राय करू शकतो, ज्याने की लेहंग्याला एक वेगळाच लुक येतो. त्यानंतर कॉटनची साडी किंवा full coverage bridal, heavy bridal साडीवरती पण आपण हे ब्लाऊजचे डिझाईन ट्राय करू शकतो. सो फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या आयडियाज कशा वाटल्या comment मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि comment मध्ये सांगा तुमची फेवरेट डिझाईन कोणती आहे. Thank you for watching. Bye.